सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. एका बुलेटवरती एक कुटुंब आलेलं असतं आणि त्यानंतर सी सी टी व्हीमध्ये हा सर्व प्रकार कैद झालेला आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु याच गोष्टी भारताला मागे ठेवत आहेत. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये असं काय झालेलं आहे ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक कुटुंब त्या बुलेटवर आलेलं आहे आणि बुलेटवर आल्यानंतर या बुलेटवरती आई, वडील आणि दोन मुलं असं या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता की तिथे एक जाळी दिसत आहे आणि त्या जाळीवरती बोर्ड लावलेला आहे की इथे कचरा टाकू नये. त्यानंतर त्या मुलाची आई तिथे कचरा टाकते, परंतु बाईकवर बसलेल्या त्या मुलाला हे आवडत नाही. उलट त्या तो आईला सांगतो की तिथे कचरा का टाकलेला आहे. तो मुलगा जीवाच्या आकांताने सांगतो की इथे कचरा टाकू नये असं लिहिलेलं आहे, मग तुम्ही कचरा का टाकताय? मग आई वडील त्या मुलाला गप्प ब बसवतात आणि त्यानंतर तिथून निघून जातात. तर मुलाला कळालं पण आई वडिलांना कळालेलं नाही अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना फाईन म्हणजेच दंड हा ठोठावला पाहिजे अशा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.